आणि आज बघा इथं ओव्हरलोड किती भरलेले आहे. या पुरी ट्रॅव्हल्स भरून आहे. तर यायला हात लावा, याच्यावर कारवाई करा, याच्यावर कारवाई करा, याच्यावर कारवाई करा, याच्यावर कारवाई करा. लोक मरत आहे. पोलीस प्रशासन सामान्य माणसावर पुरवठा करतो, सामान्य माणसावर हे करतो. अरे या ट्रॅव्हल्सवर कारवाई करा, त्याच्यामुळे जीव गेले लोकांचे, त्याच्याकडून पैसे मिळतात म्हणून कारवाई नाही. अशा इथं आज इतकी मोठी ओव्हरलोड भरून तरी या प्रशासनाला जाग नाही. सामान्य माणसावर अरेरावीची भाषा करतात. प्रशासन कारण एका ट्रॅव्हल्सला आणि इथून हजारो ट्रॅव्हल दिवसभर चालते, त्या शून्य चालू देतील, कारण पैसा येते म्हणून. ही आहे प्रशासकीय यंत्रणा. निष्पाप लोकांचे जीव जाते, या यंत्रणेला कधी जाग येणार हे माहित नाही. धन्यवाद. उचलायचं आहे तर त्या ट्रॅव्हल्स वाल्यावर उचला ना.
हा, उचला ना, एवढी ताकद त्यांच्यावर.
यायनं हे करत आहे. निरपराध लोक मरते, त्याच्यासाठी जाग नाही, महिन्याचे पैसे येते म्हणून.
नाही राहणार ना.
नाही नाही, ग्राहकच नाही. अरे मारलं कोणी.
हा,
तिथं पोलीस स्टेशनच्या समोर कारवाई होते, इथं कोणतीच कारवाई होत नाही साहेब.
सगळीच कारवाई करणार आम्ही, तुम्हाला सांगतो.
इथून दारू पिऊन गेला आपल्या उमरेडहून.
अच्छा अच्छा
हा, त्या त्या टायमाला दारूचे दुकान खुलून गेले होते.
अच्छा.
या चौकात अवैध धंदे सुरू आहे, अवैध दारूचे धंदे आहेत तिथं.
तुम्ही ट्रान्सफर वाल्याला अवैध धंदे लक्ष द्या, ड्रग्स माफिया खूप झाले.
त्यावर हे पोलीस प्रशासनाला माहित असून कित्येकदा कितीतरी सामाजिक संघटनांनी डेप्युटेशन देऊन ते धंदे बंद नाही झाले आहेत.
आम्ही हमेशा शांत असतो साहेब.
या बायपास चौकापासून तर सूर्या बार पर्यंत लगत असलेल्या टपल्यावर खुलेआम दारू पितात, मिळते. दुसरी गोष्ट, काल जो दारू पिऊन गेला आहे तोही तिथल्याच टपरीवरून गेलेला आहे. ट्रॅव्हल्स मध्ये ओव्हरलोड भरून जातात, समोरच्या कॅबिन मध्ये भरून राहतात. ट्रिपल सीट आमच्या पोलीस स्टेशन समोर पकडण्यात येते, पण इथले पोलीस चुपचाप इथं बसून असूनही कोणतीही कारवाई होत नाही साहेब. हे एक खूप मोठी शोकांतिका आहे.
नाही, तुम्ही ज्या ज्या समस्या सांगितल्या त्या समस्या आम्ही सोडवू.
हे आजची समस्या नाही आहे सर, वर्षोगिनती
आता
लेबर लोकांकडून साहेब,
समस्या.
मला येऊन एक महिना झाला आहे,
ट्रॅफिक पोलीस पोलीस
लेबर
माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवा, मी एक महिना झाला आहे, तुमच्या ज्या समस्या आम्ही सोडवणार आहेत.
स्टेशन समोर उभे राहून ट्रिपल सीट वाल्याचे हे करतात.
उभ्या गाड्यावर, लोकल गाड्यावर, उभ्या गाड्यावर धान्य मार्केटमध्ये जाऊन आरटीओ लोक 10-10 हजार रुपये फाईन, 40-40 हजार रुपये फाईन करतात शेतकरी लोकांकडून.
बरोबर नाही?
आणि ह्या रोडवरून इथं गाड्या उभ्या राहतात रेतीच्या, त्यांच्याकडून एकही फाईन नाही.
बरं, ठीक आहे, आम्ही आरटीओ नाही सूचना देणार आहे, तुमच्या जे निवेदनाचं त्यांनाही सांगणार
हा, किती वाजता
जिथं दारू मिळतात
नाही.
किती वाजता
पहाटे 4 पासून मिळतात सर, प्रूफ
आहे ना आता.
त्यांच्यावर त्या पूर्वपूर्वी
आम्ही देतो.
अहो, आत्ताचा तुमची कर्मचारी
कारवाई करतो.
आता कर्मचारी पाठवा तुमच्या
पाठवा, आता माल मिळतं.
नाही, नाही, आम्ही कारवाई
आता इथे
इथे उभे आहोत आपण, इथे आपण उभे आहोत,
करतो. आम्ही सज्ज आहोत. प्रशासन आहे, शासन हे कारवाई करायला
जर सज्ज असतं तर 4
रास्ता पाठवा.
सज्ज आहे आम्ही.
लोकांचे निष्पापांचे जीव नसते गेले.
चला आता या
प्रशासन सज्ज असतं तर.
ठीक आहे, तो जो गाडीवाला आहे ना, तो जो गुप्ता कोणतरी कुठला कोण.
याच्यावर खाली मुंडकावरचा पाय,
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकावरचा पाय,
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद
जय.
मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
बाईट घेऊन घ्या. भाऊ, एक प्रश्न होते इथं काही. इथल्या कालच्या या ट्रॅफिक व्यवस्थेने 4 लोकांचे बळी घेतले, त्यामध्ये पूर्णतः चुकी पोलीस प्रशासनाचा निष्काळजीपणा. उमरेडवरून जात असताना म्हणा किंवा कोणत्याही मार्गाने जात असताना कॅबिनमध्ये 10-10 15-15 लोक बसतात. महत्वाची इथं ट्रॅफिक पोलीस प्रशासनाचे लोक 10-10 बसून राहतात तुमच्या चौकात, एकावरही कारवाई नाही होत. या सगळ्याकडे तुमच्या आमच्या सगळ्या उमरेड शहराचे जन लक्ष राहते. आज कुठंतरी 4 लोक मेले म्हणून जाग आलाय तुमच्या या सगळ्या लोकांना.
असं आहे की लक्झरी बसेसच्या बाबतीत ज्या काही प्रायव्हेट बसेस चालतात हे पोलीस प्रशासनाला त्याच्या बाबतीत माहीत आहे आणि नागरिकांनी याच्या बाबतीत दक्ष असलं पाहिजे. पण आता सन्माननीय PI साहेब यांना आपण निवेदन दिलेलं आहे. याच्यामध्ये याच्या पुढे उमरेडपासून कॅबिनमध्ये कोणत्याही लक्झरीमध्ये प्रवासी जाणार नाहीत याची नोंद राऊत साहेबांनी घेतलेली आहे. आणि यानंतरही कारवाई झाली नाही किंवा त्यांच्या कार्यकाळात त्याच्याकडे लक्ष घालण्यात आलं नाही तर आपल्याला आंदोलन करण्याची
इथून 10 मिनिटं अगोदर शूटिंग घेतलेलं आहे आमच्याकडे. आताही ट्रॅव्हल्सच्या बुग्या भरून येत आहे, त्यांच्या कॅबिनमध्ये लोक भरून येत आहे. 10 मिनिटं अगोदरची ही स्थिती आहे, म्हणजे पोलीस प्रशासन किती सज्ज आहे हे दिसते.
यापुढे जर नाही झालं, कारण नाही जर काही कारवाई झाली तर आपण आज तर आपण ती शूटिंग पाहू आणि सन्माननीय राऊत साहेबांना आज जे विनंती केलेली आहे, आपण जे काही निवेदन दिलेलं आहे त्याच्यावर कारवाई नाही झाली तर यापुढे आपण आंदोलन करण्यासाठी मोकळे आहोत आणि परत आंदोलन आपण उभारू, याहीपेक्षा मोठं आंदोलन उभारू आणि प्रशासनाला कारवाई करण्यात भाग पाडू.
यापुढे म्हणजे किती, इथून 1-2 घंट्यानंतर आम्ही शूटिंग दाखवतो पुन्हा. दुसरी अजून एक गोष्ट, उमरेड पासून तर उदाशापर्यंत WCL च्या ट्रकाच्या रांगाच्या रांगा आहे, तिथेही निष्पाप लोकांचे जीव गेलेले आहेत. त्या अगेन्स्ट आम्ही खासदार साहेबाला प्रश्न विचारला आहे. तुमचे खासदार साहेब काँग्रेसचे, यांना प्रश्न विचारला, ते बोलले होते की WCL प्रशासन सोबत मी खूप अवगत आहो, मी ज्या एरियातून येतो तोही WCL area आहे. 2 महिने होऊनही त्याच्यावरही काही कारवाई नाही, तिथेही मराठी वाट पाहणार का आपण अजून?
नाही, नाही, मराठी वाट आपण कोणाचीच पाहत नाही.
सर, आताही तिथं तेच परिस्थिती आहे. उमरेड पासून तुमच्या बायपास चौकापासून WCL आणि उदाशापर्यंत ट्रकाच्या रांगाच्या रांगा आहे.
आपण त्याही मुद्द्यावर का सन्माननीय खासदार साहेबांशी एकदा बोलू आणि 2 महिन्यामध्ये काही कारवाई झाली नाही त्याच्याकडे त्यांचं लक्ष वेधू आणि पुढे कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारचा आग्रह आणि विनंती त्यांना करू.
सर, जर हे कारवाई झाली नाही, आम्ही वारंवार बातम्या दाखवत राहू, उद्याही तुमच्या जवळ येऊ. हे जर आज दिवसभरात पासून जर सुरुवात नाही झाली, समोरच्या पवित्रा काँग्रेसच्या किंवा महाविकास आघाडीचा काय राहील?
यापुढे काही सुधारणा झाली नाही तर परत आंदोलन करू.
हे बघा, दाखवू शकतो, हे ट्रॅव्हलची स्थिती दाखवू शकतो आपण. बघा, आता पोलिसांच्या समोर हे बघा भरलेले लहान मोठे पोरं आणि पूर्ण ट्रॅव्हल्स भरून आहे. या आणि आतमध्ये काल झालेली घटना आणि आज बघा इथं ओव्हरलोड किती भरलेले आहे. या पुरी ट्रॅव्हल्स भरून आहे. ए, त्याला हात लावा, मीडियाला हात लावायचा. सर, यायला हात लावा, याच्यावर कारवाई करा, याच्यावर कारवाई करा, याच्यावर कारवाई करा, याच्यावर कारवाई करा. मीडियाला तुम्ही हात लावून नका. याच्यावर कारवाई करा. लोक मरत आहे.
सरकार मुर्दाबाद.
पोलीस प्रशासन सामान्य माणसावर पुरवठा करतो, सामान्य माणसावर हे करतो. अरे या ट्रॅव्हल्स वर कारवाई करा, त्याच्यामुळे जीव गेले लोकांचे, याच्याकडून पैसे मिळतात म्हणून कारवाई नाही. अशा इथं आज इतकी मोठी ओव्हरलोड भरून तरी या प्रशासनाला जाग नाही. सामान्य माणसावर रावीची भाषा करतात.
मुर्दाबाद.